Student, this is a last topic, weightless in weightlessness in the space. स्पेसमध्ये जे ॲस्ट्रॉनॉट जात असतात, तुम्ही बघितलं मारुती कसा असं मस्त फ्लोट करत असतो, तसं ॲस्ट्रॉनॉट काय करत असतात, हे स्पेसमध्ये अशा पद्धतीने फ्लोट करत असतात. त्याच्या मागे नक्की काय सायन्स आहे, चला छानपैकी समजून घेऊया. वेटलेसनेस पोझिशन का, आता आत्ताच नुकत्याच सुनीता विल्यम्स ज्या आहेत त्या आपल्या स्पेसमध्ये जाऊन तिथे स्पेस वॉक केला, त्यांनी खूप सारे एक्सपेरिमेंट केलेले आहे. त्यानंतर तुम्हाला ह्या स्पेसमधली इंटरेस्टिंग गोष्ट अशी की जर तुम्ही स्पेसमध्ये गेला आणि तुम्हाला जर पाणी प्यायचं असेल, झोपायचं असेल, तर खूप साऱ्या वेगवेगळ्या कंडिशन आहे. म्हणजे पाणी जर आपण प्यायला गेलं तर ते पाण्याचे थेंब इकडे तिकडे असे विखरतात. मग काय करतात, त्यांचं एक स्पेशल इन्स्ट्रुमेंट असतं त्या, किंवा समजा त्यांना सूप प्यायचं आहे किंवा त्यांना लिक्विड घ्यायचं आहे कुठलं, किंवा त्यांना ज्यूस प्यायचा आहे, तर ते काय करतात, एक थेंब असा बॉटलमधून बाहेर काढतात, तो तरंगतो इकडे तिकडे आणि असं करून तो जो थेंब आहे तो पित असतात. अशा पद्धतीने खूप इंटरेस्टिंग फॅक्ट्स आहे स्पेसविषयी. स्पेस स्पेसविषयी खूप सारे व्हिडिओज हे युट्यूबवरती किंवा कुठेही तुम्हाला मिळतील, ती इंटरेस्टिंग इन्फॉर्मेशन घ्या. बघा, वेटलेस इन स्पेस, स्पेसमध्ये आपल्याला एकदम वजन नसल्यासारखं का फील होत असतं? Space traveller as well as object in the spacecraft appear to be floating. आपल्याला काय होत असतात, ते फ्लोटिंग करत असताना हे जे आहेत ते सगळे लोक दिसत असतात. Why does this happen? आता हे असे आपल्याला तरंगताना का दिसत असतात? Through the spacecraft is as height from the surface of the the value of G there is not zero. ते जो स्प्रे स्पेसक्राफ्ट आहे ते पृथ्वीपासून खूप उंच असतं, त्याची जी व्हॅल्यू आहे, आपण म्हणतो आता व्हॅल्यू झिरो आहे, नाही, it is not zero. In the space station the value of G is only eleven percent less than its value on the earth. म्हणजे पृथ्वीवरती जी व्हॅल्यू आहे त्याच्या व्हॅल्यूपेक्षा अकरा टक्के व्हॅल्यू फक्त स्पेसक्राफ्टची काय असते, कमी असते अवकाशामध्ये. Okay, thus the height of spacecraft is not the reason for the weightlessness. म्हणजे हाईट किती किती हाईट वरती आहे तुमचं स्पेस स्पेसक्राफ्ट या याच्यामुळे आपल्याला वेटलेसनेस फील होत नाही, तर त्याच्या मागे दुसरं कारण आहे. काय कारण आहे बघा, इथे दिलेलं आहे. The their weightlessness in is caused by their being in the state of free fall. ते कंटिन्यू फ्री फॉल स्टेटमध्ये असतात. फ्री फॉल म्हणजे असं सोडणं, फ्री फॉल म्हणजे असं सोडणं, ठीक आहे. फ्री फॉल म्हणजे ते कंटिन्यू फ्री फॉल स्टेटमध्ये असतात. ऍक्च्युली आपण म्हणतो की त्यांच्यावरती कुठलाही ग्रॅव्हिटेशनल फोर्स काम करत नाही, तिथे ग्रॅव्हिटेशनल फोर्स काम करत असतो, परंतु तो जो ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे तो ही तुमची पृथ्वी आहे, हे तुमचं स्पेसक्राफ्ट आहे ते की जी ह्या कक्षेमध्ये गोल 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 फिरतंय. पृथ्वी पूर्ण त्याला काय करते, आपल्याकडे अट्रॅक्ट करते, अट्रॅक्ट करते, सेंट्रिपिटल फोर्स लावते, ग्रॅव्हिटेशनल फोर्स, या सगळ्या गोष्टी लावतीये लावतीये. त्याच्यामुळे तो जो स्पेसक्राफ्ट आहे त्याच्यावरती ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे, परंतु तो इतका निग्लिजिबल असतो की त्याच्या त्याचा उपयोग फक्त आणि फक्त या स्पेसक्राफ्टची दिशा बदलण्यासाठी, त्याला ह्या कक्षेमध्ये फिरत ठेवण्यासाठी ह्या जो ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे त्याचा उपयोग होत असतो. म्हणजे तो जो ॲस्ट्रॉनॉट आहे ते कंटिन्युअस फ्री फॉलच्या स्टेजमध्ये असतात, फ्री फॉलच्या त्यांच्यावरती ग्रॅव्हिटेशनल फोर्स पण लागत असतो, परंतु तो जो फोर्स आहे तो एकदम निग्लिजिबल असतो आणि त्या फोर्समुळे काय होत असतो, ते असे रोटेट करत असतात आपल्या पृथ्वीभोवती. Through the spacecraft there is weightlessness Falling on the earth because of its veloci velocity along the orbit. तुम्हाला हेच सांगितलं बघा, velocity along the orbit, the only force acting on its the gravitational force of the earth, therefore it is an free fall. फक्त आणि फक्त त्याच्यावरती ग्रॅव्हिटेशनल फोर्स लागत असतो आणि त्याच्यामध्ये फ्री फॉलच्या स्टेजमध्ये असतात. As the velocity of free fall does not depend on the properties of an object, म्हणजे तुमचं ते ॲस्ट्रॉनॉट कशाचं बनलेलं आहे त्या कशावरतीच ते डिपेंड नसतं. फ्री फॉल कशावरती डिपेंड असतो? फ्री फॉल तुमचं ॲक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी आणि टाइमवरती डिपेंड असतं. हे तुम्हाला मी ऑलरेडी फ्री फॉल कशावरती डिपेंड आहे हे समजावून सांगितलं आहे. Therefore, the velocity of free fall is same for the spacecraft. The travelers and the objects in the craft, thus uh, the traveler release an object from her hand, it will remain stationary with respect to her, will appear to be weightless. म्हणजे त्यांनी कुठली वस्तू खायचं असेल तर ते पण इकडे तिकडे तरंगत असतं. कुठली वस्तू काय करत असते ती आकाशामध्ये अशा पद्धतीने तरंगत असते. आता तुम्ही ही बघू शकतात की हा जो स्पेसमध्ये हा जसं सुनीता विलियम्स गेल्या होता की स्पेसक्राफ्ट मध्ये ॲस्ट्रॉनॉट, हा हे ॲस्ट्रॉनॉट ही पृथ्वी आहे, हे ॲस्ट्रॉनॉट अशा पद्धतीने काय करत असतात, तरंगत असतात. कशामध्ये? स्पेसमध्ये. They are in the continuous stage of free fall. Free फॉलच्या मग तुम्हाला जर सायंटिफिक रिझन विचारलं की हे जे ॲस्ट्रॉनॉट आहे ते कंटिन्युअस असे फ्री फॉल स्टेजमध्ये किंवा का तरंगत असतात, वेटलेस का बरं फील करत असतात? They are continuous in the stage of free fall and once more that is gravitational force acting, but it is use for changing the direction of that spacecraft continuously. Okay, अशा पद्धतीने तुम्ही आन्सर लिहायचा आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे की तुम्हाला मी जे पॉईंट क्लिअर केले त्याच्यापेक्षा तुम्ही एक्सरसाइजकडे नीट लक्ष द्या. त्याच्यामध्ये मी अजून चांगल्या पद्धतीने हे पॉईंट्स पण क्लिअर केलेले आहे आणि उत्तर कसे लिहायचे आणि लक्षात कसं ठेवायचं, बोर्डाच्या पेपरला त्याची तयारी कशी करायची हे डिटेलमध्ये सांगितलं आहे. स्टुडंट, सगळ्यात महत्त्वाचं exercise तुम्हाला समजावून देत आहे मी. क्वेश्चन नंबर जो वन आहे तो मी एकदम छानपैकी ट्रिकने क्लिअर केलेला आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर टू मधला जो एक क्वेश्चन आहे की जो तुम्हाला थ्री मार्क्ससाठी विचारला जाणार आहे किंवा फोर मार्क्ससाठी. त्यानंतर आपण हा क्वेश्चन आता बघतो आहोत. याच्यामध्ये पण मी फक्त तुम्हाला डेफिनेशन वगैरे नाही सांगत आहे, तुम्हाला त्याच्यावरती कायनामॅटिकल इक्वेशन कसे येतील, त्याच्यावरती वर्ड प्रॉब्लेम्स कसे येतील ते डिटेलमध्ये सांगते आहे. Free fall, what are free fall? तुम्हाला काय करायचं तिथे छोटं विचारले फ्री फॉल म्हणजे काय, नंतर तुमचं सेंट्रिपिटल फोर्स म्हणजे काय, एस्केप वेलोसिटी काय, याच्या सगळ्या डेफिनेशन विचारलाय. पण मी फ्री फॉल ही कन्सेप्ट तुमची आज टोटली इथे क्लिअर करणार आहे. जर तुम्हाला तिथे फ्री फॉल मी अगोदरच्या लेक्चरमध्ये तुम्हाला जस्ट एक्सप्लेन केले, पण पेपरमध्ये लिहायचं कसं हे आपल्याला जमत नाही. मग हे सगळे पॉईंट तुम्हाला लिहून दिलेले आहे फ्री फॉल कसं. आता ह्या फ्री फॉलवरती पेपरवरला काय काय प्रश्न येतील, सगळ्यात महत्त्वाचं याच्यावरती न्यूमरिकल्स येणार आहे, तुम्हाला वर्ड प्रॉब्लेम्स येणार आहे, ते प्रॉब्लेम्स कन कुठले तिथे फॉर्म्युला वापरायचं हे पण तुम्हाला सांगणार आहे. त्यानंतर पहिला प्रश्न येईल डिफाईन फ्री फॉल, हा हा पहिला प्रश्न असणार आहे दोन मार्काला. दुसरा तीन मार्कासाठी Define किंवा explain in detail free fall. Free fall डिटेलमध्ये एक्सप्लेन करा विथ कायनामॅटिकल इक्वेशन, सगळं डिटेलमध्ये सांगायचं आहे. Third question, state the corresponding kinematical equation of motion. Explain free fall and state the corresponding kinematical equation of equa of the motion. म्हणजे फ्री फॉल काय आहे ते एक्सप्लेन करा आणि त्याचं कायनामॅटिकल इक्वेशन काय आहे ते पण तुम्हाला लिहायचं आहे तीन मार्कासाठी. म्हणजे पेपरला याच्यावरती टू मार्क्सला पण प्रश्न येणार आहे, थ्री मार्क्सला पण प्रश्न येणार आहे. टू मार्कला फक्त डेफिनेशन येईल, थ्री मार्कला तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये सगळं लिहायचं आहे. तर सगळ्यात पहिले टू मार्क्ससाठी बघा फ्री फॉलची डेफिनेशन. आता ही फ्री फॉलची डेफिनेशन स्वतः चेंज करून थोडी वेगळ्या पद्धतीने मी लिहिलेली आहे. The free fall म्हणजे काय? The motion of an object under the influence of force of gravity. Free fall म्हणजे एखादी वस्तू अशी फ्रीली खाली सोडणे, मग ती खा खाली येते कारण त्याला ग्रॅव्हिटेशनल फोर्स जे आहे पृथ्वी आपल्याकडे अट्रॅक्ट करत असते. मग काय म्हणतो, ही जी एक मोशन आहे, फ्री फॉल काय आहे, एक मोशन आहे. The motion of an object, the motion of an object under the influence of, आता under the influence of, influence हा शब्द जर आठवला नाही पेपरला, इन्फ्लुएन्स हा शब्द तुम्हाला पेपरला आठवला नाही, काय करणार? The motion of an object under the influence of force of gravity, under the for influence शब्द नाही आठवला तरी डायरेक्ट लिहून टाका, the motion of an object under the force of gravity, under the force of gravity हा शब्द महत्वाचा आहे. डेफिनेशन मध्ये तुमचे ग्रॅव्हिटी पहिले बघतील आणि तुम्हाला पूर्ण मार्क देऊन टाकतील. सो ग्रॅव्हिटी खूप इम्पॉर्टंट आहे. The motion of an object under the influence of gravity is called as free fall. थोडं सोप्या भाषेमध्ये मी डेफिनेशन पण तयार करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पहिल्या पॉईंटमध्ये तुम्ही काय करायचं, डेफिनेटली डेफिनेशन लिहायची आहे. The motion, काय लक्षात ठेवा, डोळे बंद करा, मनातल्या मनात माझ्यासोबत बोला. The motion of an object, the motion of an object under the influence of, under the influence of gravity, motion of an object, क्रिया लक्षात ठेवा, वरतून खाली पेन पडतोय. The motion of an object under the influence of gravity, pen का बरं खाली येतोय? ग्रॅव्हिटीमुळे खाली येतोय. The motion of an object under the influence of gravity is called as a free fall. आता बघा, कुठलीही वस्तू आपण आकाशातून खाली सोडली किंवा वरतून खाली सोडली तर त्याच्यावरती तीन प्रकारचे फोर्स काम करत असतात. कुठले तीन प्रकारचे फोर्स ते पण तुम्ही लिहा डिटेलमध्ये, तुम्हाला तीन मार्क मिळवायचे असेल. When body falls in the air, three types of force acting on it. तुम्हाला माहिती कुठली बॉडी आपण खाली टाकल्यानंतर तीन प्रकारचे फोर्स काम करतात. पहिला ग्रॅव्हिटेशनल फोर्स माहिती तुम्हाला, दुसरा बायंट फोर्स माहिती आहे. ग्रॅव्हिटेशनल फोर्स तर खाली ओढत असतात, डाऊनवर्ड डायरेक्शन. बायंट फोर्स त्याला असा वरती तरंगून, बायंट फोर्स का बरं हा तरंगला आहे, कारण मी त्याला काय आहे वरती असं पकडून ठेवलेलं आहे, अपवर्ड डायरेक्शनला वरती वरतून कोणता फोर्स लावते आहे, बायंट फोर्स. आणि हा मी सोडल्यानंतर त्याला काहीतरी विरोध सहन करावा लागतो, कोणाचा, एअर रेजिस्टन्स. एअर रेजिस्टन्स पण हा फोर्स असतो. मग तीन प्रकारचे फोर्स कुठले बघा, the gravitational force acting on downward direction, gravitational force जो खाली खेचत असतो, buoyant force, buoyant buoyant force acting upward direction, ग्रॅव्हिटेशनल फोर्स खालच्या दिशेने, बायंट फोर्स वरच्या दिशेने आणि force due to the friction of air आणि एअरचा फोर्स अपवर्ड डायरेक्शन. एअर काय करत असते? त्याला वरच्या दिशेने खेचण्याचं काम हे करत असतं. म्हणजे डाऊनवर्ड ग्रॅव्हिटेशनल फोर्स खाली ओढतो, बायंट फोर्स आणि एअर रेजिस्टन्समुळे काय, एअर रेजिस्टन्स त्याला वरती खेचण्याचं काम करत असते. तीन प्रकारचे फोर्स समजले: gravitational force downward direction, buoyant force upward direction आणि air resistance force towards the upward direction. हे तीन प्रकारचे फोर्स कुठलीही वस्तू आपण हवेतून खाली टाकल्यानंतर तीन प्रकारे हे काम करत असतात. ठीक आहे. ऍक्च्युअल पुढे, true free fall possible only in vacuum. इथे फिल इन the ब्लँक्सला शंभर टक्के हा प्रश्न I am P लिहून घ्या, आलेलाच आहे कितीदा हा की ट्रू फ्री फॉल कधी शक्य आहे? ट्रू फ्री फॉल हे फक्त आणि फक्त व्हॅक्युम मध्येच शक्य आहे, कारण की आपण कुठलीही वस्तू खाली फेकल्यानंतर त्याच्यावरती त्याच्या आजूबाजूला खूप सारे एअर मॉलिक्युल आहे, त्यांना तो रेजिस्टन्स सहन करावाच लागतो. म्हणजे ट्रू फ्री फॉल आपण हवेत हवेतून एखादी वस्तू सोडल्यानंतर ट्रू फ्री फॉल आपल्याला फीलच होऊ शकत नाही, आपण ते व्हॅक्युम मध्येच फील करू शकतो. ठीक आहे. सो I think free फॉलचे हे पहिले तीन पॉईंट समजले असतील. आता पुढे आपल्याला कायनामॅटिकल इक्वेशनकडे जायचं आहे, त्याच्यामुळे हे तीन पॉईंट तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या, लिहून घ्या, काय करायचं ते करा. पण पेपरला तुम्हाला बोर्डाच्या पेपरला असं सिस्टमॅटिक लिहायचंय. पहिलं डेफिनेशन फ्री फॉल अशा पद्धतीने, त्याला काय करा, पेन्सिलने बॉक्स करा, पेन्सिलने अंडरलाईन करा. त्यानंतर दुसरा पॉईंट, पॉईंट देताना असे बोर्डात येणारे विद्यार्थ्यांचे पेपर असे असतात, मी त्या पद्धतीने तुम्हाला सांगते. सेकंड पॉईंट, तीन प्रकारचे फोर्स कुठले ऍक्ट होतात, ग्रॅव्हिटेशनल फोर्स, बायंट फोर्स आणि force due to the friction of the air, कुठल्या दिशेनं ते पण लिहा. नंतर ट्रू फ्री फॉल कधी पॉसिबल आहे व्हॅक्युम मध्ये. फ्री फॉलचे हे तीनही पॉईंट डायरेक्ट छापून घ्या, डोक्यामध्ये लक्षात ठेवा त्याचं. आणि आता आपण बघणार आहोत याचं kinematical equation. So student, kinematical equation कसं लिहायचं? आता कायनॅमॅटिकल इक्वेशन लिहिण्यासाठी तुम्हाला जर पैकीच्या पैकी मार्क मिळवायचं असेल तर तुम्हाला नाईन स्टँडर्डचे हे तीनही कायनॅमॅटिकल इक्वेशन माहिती असणं खूप गरजेचं आहे. तर पहिलं कायनॅमॅटिकल इक्वेशन काय आहे? V is equal to U plus A T. Second तुमचं कायनॅमॅटिकल इक्वेशन आहे U T plus one half A T square आणि थर्ड आहे तुमचं V square is equal to U square plus two S. हे तीनही कायनॅमॅटिकल इक्वेशन तुम्ही लक्षातच ठेवा, कारण याच्यावरती तुम्हाला क्वेश्चन्स येणार आहे, न्यूमरिकल्स येणार आहे. आता तुमचं फ्री फॉल आहे. फ्री फॉल म्हणून म्हणजे काय होतं, आपण एखादी वस्तू वरती फेकतो, वरती फेकल्यानंतर इथे काय होतं, तिची वेलॉसिटी काय आहे ती झिरो होते आणि झिरो झाल्यानंतर परत ती काय ती वेगाने खाली येत असते आणि परत खाली झिरो होत असते. मग त्याची जी इनिशियल वेलॉसिटी आहे, हा वरती गेल्यानंतर झिरो होते, इनिशियल वेलॉसिटी काय झाली झिरो. मग ही झिरो व्हॅल्यू आपल्याला काय करायची आहे, पहिल्या कायनेमॅटिकल इक्वेशन मध्ये टाकायची. मग ही झिरो टाकल्यानंतर इथे काय करणार आहे आपण, यू ची व्हॅल्यू झिरो टाकल्यानंतर zero is equal to A T होणार आहे, but but V is equal to A T तयार होईल. पण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे फ्री फॉलच्या बाबतीत A is equal to G value टाकायची आहे, acceleration due to gravity A is equal to G he value टाकायची आहे. म्हणून आपण काय करणार, या एच ऐवजी ही व्हॅल्यू रिप्लेस करणार. V is equal to G T हे आपलं इक्वेशन तयार होणार आहे फ्री फॉलसाठी. फ्री फॉलसाठी काय इक्वेशन झालं? पहिलं कायनॅमॅटिक कळलं, यू ची व्हॅल्यू आपण झिरो टाकली, V is equal to A T आलं. आपण ए टीच्या जागी आपण काय केलं मग रिप्लेस, एच्या ऐवजी आपण काय केलं, जी रिप्लेस केलेलं आहे. झालं पहिलं कायनॅमॅटिकल इक्वेशन इथे ते रेडी झालेलं आहे. दुसऱ्या कायनॅमॅटिकल इक्वेशनमध्ये पण तेच काय करायचं आहे, एच्या ऐवजी आपल्याला फक्त जी टाकायचं आहे. हा, एच्या ऐवजी काय करायचं, जी ही व्हॅल्यू टाकायची आहे. सो इथे काय होणार आहे, एस is equal to लिहून घ्या, S is equal to U T plus one half A T square. पण आपल्याला इथे यू ची व्हॅल्यू समजा आपण काय केलं, झिरो टाकली. हा, यू ची व्हॅल्यू समजा इथे झिरो टाकली, so zero into T plus one half A T square म्हणजे काय झालं तुमचं इथे equation, zero into T zero झालं, म्हणजे one half A T square झाला, one half A T square झालं. पण हे चालेल का आपल्याला? नाही. एच्या ऐवजी आपल्याला काय टाकायचं आहे, जी व्हॅल्यू. सो तुमचं कायनेमॅटिकल इक्वेशन काय तयार होणार आहे, S is equal to one half G T square. One half काय होईल, जी टी स्क्वेअर. आता हे माहिती असणं का गरजेचं आहे, कारण आपल्याला याच्यावरती न्यूमरिकल्स म्हणजे तुमचे सगळे तीनही फ्री फॉलच्या बाबतीत असो किंवा कुश कशाच्या बाबतीत कायनेमॅटिकल इक्वेशन माहिती असणं गरजेचं आहे. V is equal to U plus A T, S is equal to U T plus one half A T square आणि V is equal to U square plus two S. आता हे कायनेमॅटिकल इक्वेशन कसे आले हे जर तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर माझा नाईन्थ स्टँडर्डचा पहिला लेसन जाऊन बघा, त्याच्यामध्ये मी डिटेलमध्ये समजावून सांगितलं आहे. पाहिजे तर डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक पण देते. ठीक आहे, त्यानंतर आपण जाणार आहोत थर्ड. थर्ड काय आहे, V square is equal to U square plus two S. आता हे जे आहे ते मी इथेच पुन्हा हे करते, मग हे परत लिहून घ्या पाहिजे तर. मग V square is equal to V square is equal to U स्क्वेअरच्या ऐवजी झिरो स्क्वेअर टाका प्लस टू ए एस, म्हणजे V square is equal to zero square झिरोच येणार आहे, टू ए एस. पण टू ए एस चालणार आहे का नाही, एच्या ऐवजी काय करणार परत तुम्ही जी ही व्हॅल्यू टाकणार, A V square is equal to two G S. म्हणजे तुमचे हे तीनही जे कायनामॅटिकल इक्वेशन मी तुम्हाला शिकवले ते तीनही आपण काय केलं, चेंज केले फ्री फॉलसाठी. फ्री फॉलसाठी कसे केलं आपण चेंज, एच्या ऐवजी जी व्हॅल्यू टाकली आणि यूच्या ऐवजी फक्त झिरो व्हॅल्यू टाकायची. म्हणजे तुम्हाला कायनेमॅटिकल इक्वेशन पाठ करायची सुद्धा गरज नाही. तीनही कायनेमॅटिकल इक्वेशन एका बाजूला लिहून घ्यायचे, प्रत्येक ठिकाणी U is equal to zero टाकायचा आणि A is equal to G टाकायचा. पहिलं कायनेमॅटिकल इक्वेशन लिहिलं, त्याच्यामध्ये यू ची व्हॅल्यू झिरो टाकल्यानंतर हे ए टी आलं, एच्या ऐवजी मी काय केलं, हा जी टी रिप्लेस केला. त्याच्यानंतर दुसरं लिहिलं S is equal to U T plus one half T A T square, ह्या यूच्या ऐवजी झिरो टाकला, मग माझं इक्वेशन आलं S is equal to one half A T square. पण मी ह्या एच्या ऐवजी परत काय टाकला, जी टाकला, मग S is equal to one half G T square. त्यानंतर थर्ड कायनेमॅटिकल इक्वेशन मला फ्री फॉलसाठी तयार करायचंय, याच्यामध्ये परत मी यू स्क्वेअरच्या ऐवजी मी झिरो व्हॅल्यू टाकली, माझं इक्वेशन आलेलं आहे V square is equal to two A S आणि एच्या ऐवजी परत मी काय केलं, जी ही व्हॅल्यू रिप्लेस केलेली आहे. सो अशा पद्धतीने फ्री फॉलवरती कधीही तुम्हाला कुठलाही प्रश्न येऊ द्या, ब्रीफमध्ये येऊ द्या, डिफाईन येऊ द्या, कायनामॅटिकल इक्वेशन येऊ द्या, कुठलाही प्रश्न आल्यानंतर तुम्हाला लिहिता येईल का? मला वाटलं शंभर टक्के लिहिता येईल जर या पद्धतीने तुम्ही गेले का. फक्त तीन कायनामॅटिकल इक्वेशन, त्याच्यामध्ये u is equal to zero आणि ए is equal to जी ची व्हॅल्यू टाकायची. I think free फॉलवरती कुठलाही प्रश्न आता I think तुम्हाला अडणार नाहीये. सो फ्री फॉल he concept I think तुमची क्लिअर झाली आहे. Let's move to next concept. आणि सगळ्यात महत्वाचं, तुम्हाला इतकं महत्वाचं आहे उत्तर कसं लिहायचं, लक्षात कसं ठेवायचं हे तुम्हाला छानपैकी सांगते. त्याच्यामुळे ह्या व्हिडिओचं टार्गेट आपलं वन थाउजंड लाईकचं आहे. सगळ्यांनी फटाफट एक हजार लाईकचं टार्गेट आपलं कंप्लीट करायचं आहे. तर ॲक्सिलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी काय आहे चला छानपैकी समजून घेऊया. स्टुडंट, हे बघा, पुस्तकामध्ये तुमच्या ॲक्सिलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी हे ऑलरेडी दिलेलं आहे आणि मी हे समजावून पण सांगितलेलं आहे. आता आपल्याला त्याची डेफिनेशन लिहायची आहे आणि त्याचं कायनॅमॅटिकल इक्वेशन वगैरे काय आहे, कसं येणार आहे ते सुद्धा तुम्हाला मी समजावून सांगणार आहे. म्हणजे ॲक्सिलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटीची डेफिनेशन तुम्हाला टू मार्क्ससाठी लिहायची आहे आणि त्याचं जे कायनॅमॅटिकल इक्वेशन आहे ते सुद्धा तुम्हाला प्रूफ करायचं आहे. The earth exert gravitational force on object near it. प्रत्येक वस्तूवरती पृथ्वी काय करत असते, आपला ग्रॅव्हिटेशनल फोर्स एक्झर्ट करत असते. ठीक आहे. According to Newton second law of motion, force acting on body result in the acceleration. कुठल्याही वस्तूवरती, साधी गोष्ट आहे, हा पेन आहे, त्याच्यावरती मी फोर्स लावला, त्याची पोझिशन चेंज होणार आहे, acceleration change in the position होणार आहे. एक गाडी आहे ती बंद असेल, रेस्ट पोझिशन असेल तर रेस्ट पोझिशन, त्याच्यावरती तुम्ही फोर्स लावा, ती गाडी तुम्हाला, त्या गाडीला तुम्ही चावी द्या, ती गाडी चालू करा, ती काय करणार आहे, एका मोशनमध्ये येणार आहे, त्याची पोझिशन चेंज होणार आहे. फोर्स लावल्यानंतर काय होतं, ती प्लेस असते, कुठल्या वस्तूची प्लेस काय होत असते, चेंज होत असते, म्हणजे ती it is in the state of acceleration. कुठली वस्तू फोर्स लावल्यानंतर ॲक्सिलरेशनच्या स्टेजमध्ये येत असते. Thus the gravitational force due to the earth of body result in the acceleration. Okay, gravitational फोर्समुळे मुळे सुद्धा काय होत असतं, ॲक्सिलरेशन होत असतं. बघा, आता वरती फेकलेली वस्तू आहे ती खाली येते, ॲक्सिलरेशन होतच आहे ना ग्रॅव्हिटेशनल फोर्समुळे. त्याची पोझिशन जी आहे वरती आपण फेकल्यानंतर वरती झिरो झाली आणि नंतर त्याचं स्पीड जो आहे किंवा वेलॉसिटी आहे ती वाढत गेली, नंतर परत शून्य झाला, म्हणजे हे पण काय झालं, ॲक्सिलरेशनच झालं. This is called as a acceleration due to gravity. The gravitational force to the earth on a body result in the acceleration. Gravitational force मुळे काय होत असतं, पदार्थामध्ये ॲक्सिलरेशन होतं आणि याला ॲक्सिलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी आपण म्हणत असतो. आणि हे ॲक्सिलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी लक्षात घ्या, कधीही पेपरला येणारच आहे तुम्हाला. Acceleration due to gravity, acceleration due to gravity आपण कशाने शो करत असतो, we always show acceleration due to gravity with a small g. कशाने शो करणार आहोत आपण, स्मॉल जी ने शो करणार आहोत. Okay, uh, as the gravitational force of uh, on any object due to the earth directed towards the center of the earth, the direction of the acceleration due to gravity is also directed toward the center of the earth, vertically downward. Acceleration due to gravity ची दिशा कोणती असते? Towards the center of the circle. Centre of the सर्कलकडे काय असते? त्याची पोझिशन असते. त्याच्यानंतर बघा, अजून तुम्हाला क्वेश्चन दिलेला आहे तो, think about it, what would happen if there were no gravity? ग्रॅव्हिटीच नसते तर काय झाली असते? काय झालं असतं सांगा बरं जरा कमेंट सेक्शनमध्ये सांगा, ग्रॅव्हिटी नसतं तर काय झालं असतं? साधी गोष्ट, ग्रॅव्हिटी नसती तर सोलार सिस्टीमच तयार नसती झाली, गॅलॅक्सीच तयार झाली नसते, गॅलॅक्सी तयार झाली नसतं, सन नसता, सन नसता तर त्याच्याभोवती प्लॅनेट्स फिरत नसते, प्लॅनेट फिरत नसते तर आपली पृथ्वी नसते आणि आपण कोणीच जिवंत राहिलं नसतं. आणि ग्रॅव्हिटी म्हणून आहे ग्रॅव्हिटी, ग्रॅव्हिटी असणं खूप गरजेचं आहे. आपण जमिनीवरती चालू शकतो, उभं राहू शकतो, हे फक्त आणि फक्त ग्रॅव्हिटीमुळे, नाही तर आपण पण असे हवेत उडत असतो. ठीक आहे. So what would happen if there were no gravity? If there is no gravity, there is no there is no formation of the solar system, galaxy, all these things. What would happen if the value of g was twice as large? G ची व्हॅल्यू जर डबल केली तर काय होणार आहे? जी ची व्हॅल्यू जर डबल केली तर जो छोटा जी आहे त्याची व्हॅल्यू पण काय होणार आहे तुमची? ट्वाइस होणार आहे. ठीक आहे. आता हे जे इक्वेशन आहे हे इक्वेशन तुम्हाला छानपैकी समजावून सांगते मी आता. The value of g on the surface of earth, हे जे इक्वेशन आहे हे इक्वेशन कसं तयार झालं, पेपरला कसं लिहायचं. आता हे पुस्तकातलं जे आहे तसंच तसं उतरून नाही काढायचं, त्याच्यामध्ये आपल्याला थोडे चेंजेस करायचे आहे. हे कसं आलं, न्यूटनच्या सेकंड लॉ नुसार कसं आलेलं आहे तुम्हाला मी प्रूफ करून दाखवणार आहे. आता याच्यामध्ये कोणती महत्वाची गोष्ट लक्षात ठेवायची आहे तुम्हाला बघा, याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं जीची जी व्हॅल्यू आहे ही व्हॅल्यू लक्षात ठेवायची आहे. त्याच्यानंतर हे सगळे जे फॉर्म्युले आहे हे फॉर्म्युले कसे येत आहेत हे सगळं तुम्हाला डिटेलमध्ये आता समजावून सांगते. ओके, चला बघूया ॲक्सिलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी, त्याची डेफिनेशन कशी लिहायची आणि त्याचं कायनॅमॅटिकल इक्वेशन कसं तयार झालं आहे याविषयी. स्टुडंट, ॲक्सिलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटीवरती अशा प्रकारचे प्रश्न विचारले जातील. Define acceleration due to gravity. From Newton's law of gravitation derive the formula for acceleration due to gravity. न्यूटनचा second law वापरायचा आहे आणि तुम्हाला ॲक्सिलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी हे नक्की काय आहे इथे समजावून सांगायचं आहे. ठीक आहे, डेफिनेशन पण विचारली आहे, डिटेल इन एक्सप्लेन पण विचारलं, म्हणजे तीन प्रकारचे प्रश्न विचारतील, डिटेल इन एक्सप्लेन, डिफाईन आणि derive the kinematical equation by using the Newton second law of motion. Okay, त्यानंतर सगळ्यात पहिले ॲक्सिलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटीची डेफिनेशन तुम्ही अशा पद्धतीने, खूप सिम्पल डेफिनेशन आहे, कशी लिहायची बघा. The acceleration produce in a body, कुठल्याही बॉडीमध्ये ॲक्सिलरेशन ॲक्सिलरेशन प्रोड्यूस होतं म्हणजे काय रे, ती बॉडी जी आहे पोझिशन चेंज करत असते. पोझिशन का चेंज करत असते? Because of applying force on that body. ही माझी बॉडी आहे, मी याच्यावरती फोर्स अप्लाय केला, मी माझी पोझिशन काय केली, चेंज केली, म्हणजे माझे मी my body is in the state of acceleration. माझी बॉडी काय आहे, ॲक्सिलरेशनचे. हा पेन आहे, या पेनवरती मी फोर्स अप्लाय केला, मी बोर्डवरती लिहू शकते, त्याच्याद्वारे काय करू शकते, मी बोर्डवरती असं लिहू शकते. हा, म्हणजे it is in the position of acceleration. मग the acceleration produce in a body due to the gravitational force. कुठल्याही बॉडीमध्ये जो ॲक्सिलरेशन प्रोड्यूस होतो कशामुळे, due to the gravitational force of the earth is called as the acceleration due to gravity. किती सिम्पल आहे, लक्षात कसं ठेवायचं बघा, लक्षात कसं ठेवायचं, पाठांतर करायचं नाही. ॲक्सिलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी म्हणजे पृथ्वीच्या आकर्षणामुळे ती बॉडी त्याची पोझिशन चेंज करते, ही स्थिती म्हणजे ॲक्सिलरेशन. सगळ्यात सगळ्यात पहिले तुम्ही डोक्यामध्ये ही कन्सेप्ट क्लिअर करा. डोक्यामध्ये काय कन्सेप्ट क्लिअर करायची? ॲक्सिलरेशन म्हणजे काय, ॲक्सिलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी म्हणजे काय, त्याच्या शब्दामध्येच त्याची व्याख्या लपलेली आहे. हं, त्याची व्याख्या कशी करणार? The acceleration, व्याख्या पाठ करायची गरज ना. The acceleration produce in any object or any body, कसं लिहायचं? The acceleration, बघा तिथूनच त्याची व्याख्या लिहायची आहे, पाठ करायची नाहीये. Acceleration produce in any body कशामुळे? Due to gravity. उत्तर तिथंच दिलंय आहे ना. The acceleration produce in any body or any object, body आठवलं तर बॉडी, ऑब्जेक्ट आठवलं तर ऑब्जेक्ट लिहा. The acceleration produce in any body due to the gravity, ग्रॅव्हिटीच्या ऐवजी पूर्ण वाक्य लिहा, due to the gravitational force of the earth. Due to gravity लिहिले तरी काही फरक पडणार नाहीये. The acceleration produce in any body due to the gravity is call as the acceleration due to gravity. किंवा अजून कसं लक्षात ठेवणार? Acceleration produce in any body due to the gravitational force of the earth is call as the is call as the acceleration due to gravity. It is shown by small g. आपण जो ॲक्सिलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी आहे ती स्मॉल जी ने शो करत असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, फिल इन the ब्लँक्समध्ये तुम्हाला एक मार्काला येणारा प्रश्न आहे याच्यावरती, the value of g is zero at the center of the earth. पृथ्वीचं जर सेंटर ऑफ the earth आहे, कुठलीही वस्तू फेकल्यानंतर आपण न्यूटनचा लॉ बघितला ना, ती कुठे येत असते? पृथ्वीच्या सेंटरकडे येत असते. मग ही जी जी आहे या जी ची व्हॅल्यू काय असते? झिरो. कुठे? At the center of the circle. Center of the सर्कलला काय असते? झिरो. झिरो असते. कशाची? या ॲक्सिलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटीची व्हॅल्यू. क्लिअर सगळ्यांना? हं, ॲक्सिलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी आल्यानंतर पहिले व्याख्या लिहा. व्याख्या लिहिताना काय करा, इथूनच त्याची व्याख्या लिहा. The acceleration produce in any body, आपल्या मनाने वाक्य तयार करू शकतो ना. Acceleration produce in any body due to the gravity is call as acceleration due to gravity. तो जी ने शो करतात and it is zero at the center of the earth. पृथ्वीच्या मध्यभागी काय असतो ते झिरो असतं. क्लिअर? हे तीनही पॉईंट क्लिअर झाले असेल. आता त्याचं आपण काय करूया, इक्वेशन बघूया. ओके स्टुडंट, आता तुम्हाला त्याच्यावरचे जे इक्वेशन विचारले, from the Newton's law of gravitation derive the formula for acceleration due to gravity. लक्षात घ्या, तुम्हाला प्रश्न काय विचारलाय, हा दिसतोय तुम्हाला हा प्रश्न इथे विचारला आहे या पद्धतीने, हा की न्यूटनच्या सेकंड लॉ नुसार तुम्हाला काय करायचं आहे, इथे कायनामॅटिकल इक्वेशन जे आहे ते इथे तयार करायचं आहे. बघा मग आता सगळ्यांना माहिती Newton's law of gravitation, Newton's law of gravitation already शिकले आहेत की कुठल्याही दोन पदार्थांमध्ये एक बल काम करत असतं. कुठलं आहे ते? It is a law of gravitation. कुठल्याही दोन पदार्थ एकमेकांकडे आकर्षित का होतात? ग्रॅव्हिटेशनमुळे होत असतात. हा न्यूटनचा सेकंड लॉ सांगतो. So in that case gravitational force is directly proportional to the product of the masses and the inversely proportional to the distance between two object. Okay, हे तर तुम्ही शिकले आहात gravitation, हा लॉ सगळ्यांना माहिती आहे, आठवतोय सगळ्यांना. F is equal to G M one upon M two R square, हे ऑलरेडी मी तुम्हाला एक्सप्लेन केलेलं आहे. मग आता समजा एक केस आहे, एक आपण समजा ही आपली अर्थ कन्सिडर केली, ही अर्थ कन्सिडर केली.
ही जी अर्थ आहे, या अर्थचं जे मास आहे ते आपण एम मानूया. आता समजा इथे एक मुलगा आहे, हां, इथे एक आपण मुलगा पकडूया की हा मुलगा ह्या अर्थवरती आहे. या जे मुलगा आहे त्या मुलाचं मास आपण काय करूया, एम मानूया. आता ह्या मुलाचं सेंटरपासून, this is the center of earth, this is your center of the earth. या सेंटर ऑफ the अर्थ पासून या मुलाचं डिस्टन्स किती आहे, हे डिस्टन्स किती असणार आहे? It is nothing but the radius of the earth. हे काय आहे? रेडियस ऑफ the earth. हे तुम्हाला समजवण्यासाठी सांगते. My M is the mass of the earth, M small m is the mass of object. कुठलाही ऑब्जेक्ट घ्या, तिथे बॉल घ्या, तुम्ही दगड घ्या, काही घेतलं तरी चालणार आहे. R is the radius of the earth असं आपण कन्सिडर केलं. मग आपल्याला माय आपण काय करू शकतो, याच्यामध्ये थोडं चेंज करू शकतो का? न्यूटन्स लॉ ऑफ gravitation मध्ये जर समजा चेंज केलं, जी तसंच तसं ठेवला, हा एम वन आणि एम टू ऐवजी आपण काय केलं, कॅपिटल एम आणि स्मॉल एम घेतला. कॅपिटल एम म्हणजे मास ऑफ the earth घेतला आणि स्मॉल एम म्हणजे मास ऑफ the object घेतलं. आणि ह्या आर स्क्वेअर ऐवजी आपण काय घेतलं इथे, रॅडियस ऑफ the earth घेतलेली आहे. काय केलं आपण या सगळ्यांमध्ये चेंज केलं, इथे कॅपिटल एम घेतला, इथे स्मॉल घेतला आणि इथे आर स्क्वेअरच्या ऐवजी कॅपिटल आर स्क्वेअर घेतलं. त्याला इक्वेशन नंबर वन नाव दिलं. आता त्यांनी काय सांगितलं, Newton second law of gravitation. Newton second law काय सांगतो, force is equal to mass into acceleration. न्यूटॉनचा law काय सांगतो, force is equal to mass into acceleration. आपण लिहून घेतलं. मग आता ह्या एच्या ऐवजी आपण जी म्हणू शकतो का? येस, ऑब्विसली म्हणू शकतो. A A is replace by G. मग एच्या ऐवजी आपण जी ची व्हॅल्यू टाकूया. ओके, तिथे तुम्ही लिहा therefore A is equal to G. मग ती इक्वेशन मध्ये ती व्हॅल्यू टाकल्यानंतर ते इक्वेशन नंबर टू तयार होईल. दोन्ही इक्वेशन आता जवळ घेतलेलं आहे. इक्वेशन नंबर वन काय आहे तुमचं, F is equal to G M M upon R square, हे आपण इथे घेतलं आहे. आणि इक्वेशन नंबर जे टू आहे एम जी हे समोरासमोर घेतलं आहे. एफ एफ काय केलं, कॅन्सल करून टाकलं. आता याच्यामध्ये काय झालं तुमचं, एम एम काय झाला इथे कॅन्सल झालेला आहे. एम एम कॅन्सल झाल्यामुळे तुम्हाला ऍक्सिलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटीसाठी जे फॉर्म्युला विचारला होता, derive the formula for acceleration due to gravity, हा फॉर्म्युला आपल्याला फायनली इथे मिळालेला आहे. आणि तो फॉर्म्युला काय आहे, G M upon R square. G M up G M upon R square हा ऍक्सिलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटीचा फॉर्म्युला आपल्याला इथे मिळाला आहे. कळलं तुम्हाला पहिले कसं करायचं? हा फॉर्म्युला दोन मार्कासाठी जर तुम्हाला विचारला, त्याच्यावरती तुम्हाला न्यूमरिकल्स आले तर तुम्हाला सांगता आला पाहिजे की तो हा फॉर्म्युला आला कसा, तयार कसा झाला. ही जी व्हॅल्यू आहे तुम्हाला डायरेक्ट पुस्तकात दिलेली आहे, पण ही व्हॅल्यू तयार कशी झाली तर ती न्यूटन्स लॉ ऑफ gravitation पासून आली. न्यूटन्स लॉ ऑफ gravitation हे सांगतो G is equal to M one upon M two R square. त्याच्यानंतर आपण काय केलं, थोडं मॉडिफाईड केलं, इथे एक मुलगा घेतला, इथे पृथ्वीचं मास घेतला आणि इथे रेडियस ऑफ the earth घेतलं. हे सगळं लिहून घेतल्यानंतर मी काय केलं, ह्या एम च्या ऐवजी कॅपिटल एम, ह्या एम च्या ऐवजी स्मॉल एम आणि ह्या आर स्क्वेअरच्या ऐवजी कॅपिटल आर स्क्वेअर टाकलं. त्याच्यानंतर न्यूटन सेकंड लॉ काय सांगतो, it is force is equal to mass into acceleration. मग A is equal to G सगळ्यांना माहिती आहे. या एच ऐवजी जी व्हॅल्यू टाकली, इक्वेशन नंबर टू नाव दिलं, दोघं इक्वेशन एकत्र आणले. एकत्र आल्यानंतर एम एम कट केलं आणि मला इक्वेशन मिळालेलं आहे जी साठी G M is equal to R square. आता सगळ्यात महत्वाचं, याचा अर्थ काय होतो? G is directly proportional to M. M म्हणजे काय? मास ऑफ the earth. हं, म्हणजे हे ह्या गोष्टी लक्षात ठेवा. G is directly proportional to mass of the earth म्हणजे ॲक्सिलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी ही जी आहे ती मास ऑफ the अर्थच्या डायरेक्टली प्रपोर्शनल आहे. म्हणजे याची व्हॅल्यू वाढली, याची पण व्हॅल्यू वाढणार, याची कमी झाली, त्याची पण कमी होणार आहे. त्यानंतर G is directly proportional to G. हा, युनिव्हर्सल कॉन्स्टंटला पण काय असते? ती डायरेक्टली प्रपोर्शनल असतो. आणि G is inversely proportional to R square. आता वन अपॉन आर स्क्वेअर याला आपण काय म्हणतो मॅथमॅटिक्सच्या लँग्वेजमध्ये? Inversely proportional. Inversely proportional म्हणजे radius of the earth, radius of the earth जर वाढली तर जी ची व्हॅल्यू कमी होणार, जी ची व्हॅल्यू कमी झाली तर रेडियस ऑफ the earth वाढणार, व्हाईस वर्सा. हं, हे काय आहे? अपोजिट आहे. सो अशा पद्धतीने तुमचं ॲक्सिलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी आहे, त्याची डेफिनेशन, त्याचे सगळे पॉइंट्स आणि सगळ्यात महत्त्वाचं त्याचे जे सेकंड न्यूटॉनचं सेकंड लॉ वापरून आपण जे इक्वेशन आहे जी साठी जीची जी व्हॅल्यू आहे ही का आली, आतापर्यंत तुमचं क्लिअर झालं की नाही मला माहिती नाही, पण आता शंभर टक्के क्लिअर झालं असेल की जीची व्हॅल्यू ही का आली आहे. ठीक आहे, सो क्लिअर झाले असेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ह्या व्हिडिओचं आपण काय केलं आहे, टार्गेट ठेवलं वन थाउजंड लाईकचं आणि मला माहिती तुम्ही शंभर टक्के हे टार्गेट कंप्लीट करणार आहे वन थाउजंड लाईकचं. ओके, चला, I think तुम्हाला पहिलं फ्री फॉल कळलं असेल, दुसरं ॲक्सिलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी, त्याच्यावरचे सगळे क्वेश्चन पण क्लिअर झाले असेल. आता बघणार आहोत आपण आपला नेक्स्ट क्वेश्चन.